Finally आता आपला जेवण आलेला आहे आणि गाईज तुम्ही बघू शकता आजच्या जेवणाचा मेनू म्हणजे आज मॅक कडून आहे. आणि चला मस्तपैकी पार्टी केली आम्ही, जबरदस्त पार्टी केली आणि खूप भारी वाटला बरेच दिवसांच्या. मॅकने पण आवरा भारी आयटम म्हणलेलं म्हणजे जबरदस्त वाटला आणि अख्खा पोटच भरला आता.
तुला अजून काहीतरी दाखवू का? पोट भरलं तर भांडावं खाली करायला.
<laughs> सका मेंटर रे यो बघ, गाडीच्या उतरत नाही. का रे उतरत नाही? पट नाही काय याला? बकऱ्याचा मटण पटत नाही तेव्हा वास येतो, वास वास. पार्टीसाठी बोलवले.
आम्हाला काही जावाचं.
द्या फायटी. लग रहा है ये तो कुछ अलग ही हो रहा है. एकच टायराला तीन खिलत, एकच टायराला तीन. Welcome to my YouTube channel Sammy Kalan. YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज गुड मॉर्निंग. खूप लवकर मॉर्निंग झाली आणि मॉर्निंग झाली तसंच आलो मी आता काकाच्या घरी आलेलो. काकाच्या घरी आलो तर बघतो मोठ्या भावाने सकाळी सकाळी मस्त चिकन तळायला घेतलं आणि चिकन बघूया कसं तळायला घेतलं आणि फ्रेंच फ्राईज सुद्धा बनवायला घेतले त्यांनी स्वतः, म्हणजे तो आचारी वाटते बघा. आणि इथे बटाटे बघा बाई, काय बनवायला घेतले काय या?
फ्रेंच राईस रुईच आहेत ते, रुईनी.
रुईनी कपल्या मिरच्या वगैरे आणि याच्यामध्ये का भाई रोस्टेड चिकन बिकन.
रोस्टेड चिकन.
मग मला वाटलं काला मासा घेतले की सकाळच तलाला.
संपला काला मासा.
अर्ध नदीचं मासं तुम्हीच कापलं वाटतं संध्याकाळी ना तुम्ही.
सिद्धी आहे.
सिद्ध्या एक काय ते पण आता लाटले. ए रुई.
रुई तुझं.
ए रुई, इकडे रुई.
इकडे रुई.
इकडे ना, इकडे इकडे लवकर इकडे. लाद्या बसत का तू? बाबा बाबा बाबा, कामाचे पोर. जेवतं किती सकाळच्या उठल्यापासून?
आवशी शाळेत आवशी खातो.
हा.
आवशी खातो.
आवशीच खातं भाकर ना भाविका.
रुई जेवणारी माणूस दाखल.
तिला बोलो इकडे बरं, बोलवले मामा.
करेल कपडे घेऊन.
इस्तारीला कपडे घेऊन दिले गे इकडे बाई. इल मामानी सकाळी सकाळी गटारी बोलते लय जोरान. काय मुंड्या बिंड्या आणले का नाही काही?
अजून प्लॅनिंग ना झाली, बघू आता काय.
हा.
अजून काही प्लॅनिंगच ना.
मग कवा ती?
बघू आता काय.
आता मटण बिटन का पाहतो इकडे कोल्याच्या नाक्यावर? हा.
बघू आता.
आता भावानी मस्त पैकी आपले लसूण टाकलेलं आहे, मिरची बिरची अशी उफालली मा.
कसली अंड्याला ना उपलला.
कसले गे फुटाचं डोलं.
गॅस लो.
ये टाक ना ते बटाटी.
ते नंतर ते.
हा.
नंतर टाकू.
हे बघा, 65 चिकन झाला. मॅग्नेट करून मॅग्नेट तर करायचं त्याला.
अरे बाई, कोटिंग आहे त्याला.
कोटिंग आहे का त्याला?
तो बघ ना पीठ कालवली.
ए, अरे फिनेल संपवशील तू. हा.
तो काही पीठ कालवलेला होता.
हो, पीठ बी कालवले. चला मस्त मस्त सकाळी सकाळी मी अंग ना धवलो ना तर मी पण टेस्टी करून बघला असता. आकासा आज 2 महिने तर खाली भाजी, आजपासून गटारी चालू.
काल जुनं फोटो होता ते मग.
का आता तर पाठवले की व्हॉट्सअपला.
बोलते हॅपी बोलते गटारी.
फोटो काढ.
बरं थांब मग टाकू दे. चला, माझा पण आजपासून नॉनव्हेज खायचा चालू झाला. आज नॉनव्हेज, उद्या उपवास, परत परत मंगळवारी बघू.
त्या जाऊ दे, तुझं खपलं.
हा.
आम्हाला नेणारच तू. तुझं हे बद्दल कवा नेशील?
मा बचत आब्यावर.
कवा नेशील?
बघू आता परवा जाऊ बुधवारी.
कोण कोण?
मंगळवारी तर शूट आहे माझा.
किती जण जायचं? चार पाच जण?
चार चार जण.
तू, मी, चिक्या, आद्या, चौला पण न्याव बघू असली जागा तर.
नाही तिकडून चार जण येतील. तिकडून चार जण येतील या, तिकडून चार जण
कोण?
आहेत ना पोरात.
मग बिल तू भरशील ना?
बिल मी नाही.
मग?
बिल नाही, आपल्याला पार्टी तिथेशी.
हा ते.
हा, पार्टीसाठी बोलवले.
आम्हाला काय जावायचं <laughs>
द्या फायटी <laughs> री. मग आम्हाला नुसतं फायटीच बघता नाही गे. हा, मग आमची पोरीचं लगीन करत बघा कशी आमची पोर कामाची बघा. लादी कशी पुसत. हा रे, दात बघू दात.
जेसीबीचं पांघरं.
जेसीबीचं पांघर. काही दात बघा, नवीन दात दिले ना आम्हाला. इकडे बघा या कसं दात आहेत. कारण की का माहिती का, झोपताना कशी झोपतो माहिती का?
<laughs>
एक दिवशी काय करता माहिती, सकाळी आता गणपतीना आम्ही कसं इथंच असतो सगळे 5 दिवस. मग काय करू माहिती आहे का, ही जेव्हा झोपल ना तेव्हा ही तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करून दाखवते. तेव्हा कशी झोपते अशी. <laughs> रुई कशी झोपते एकदा दाखव दाखव दाखव. हा. <laughs> चला आता जातो, मस्त आंघोळ वगैरे करतो, देवपूजा करून मग आपण बाहेर निघू फिरायला. बघा आता बटाटे टाकली भावानी. मग तर काय होतं, लसूण आणि यात गेले तुम्ही.
तो चिकन असा रुई.
तो चिकन ए रुई ए भाई, बटाटी एक नंबर कपले नाही ग.
रुईची ए रुई तुझी तिनेच करले. ती शालन पण डब्याला येत.
ए सही काम केले, बटाटी मस्त. कुठे गेली ती शिकायला? हा अय कुकिंग. <laughs> आमची डिश रेडी झालेली आहे. बघा कशी डिश सकाळी सकाळी. निशा बाय. चला गाईस, सकाळी सकाळी मस्त काकाच्या इथे ब्लॉग घेतला. काकाच्या मुलांच्या घरी त्यांनी मस्त चिकन वगैरे फ्राय केला होता आणि चांगला वाटला. आणि आज आहे गटारी. सर्वांना गटारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
गटारीच्या.
हॅपी गटारी. आणि हा सर्वांना सर्वजण गटारी एन्जॉय करा आणि जास्तीत जास्त घराच्या बाहेर पडू नका, कारण की आजचा दिवस खूप खराब असतो. आणि चला आता मी पण कालच माझा उपवास सुटला आहे. उपवास म्हणजे आजपासून खायला सुरुवात करणार आहे आम्ही.
चिकन.
चिकन मटन जे पण काय असेल ते खाऊ आम्ही. तर चला आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि खरंच खूप सारा प्रेम देत राहा ब्लॉगला. आणि आपल्याला एक विषय बोलायचा आहे, तो थोड्या वेळामध्ये बोलणारच आहे मी.
मी बोलणार आहो ना पण.
काय बोलणार आहे तू?
की तो गाणी मग
तो नाही रे, पागल आहेस तू, बोलायचंय काहीतरी. तर चला ते नंतर बोलू आपण या विषयावरती.
चल मग.
तुम्ही माझ्या ब्लॉग. चला आता बकऱ्याचं मटण घेता. रुपांश कुठे टांगल्या बकर?
ते बघ तिकडे जाऊ मग.
हा इथं बकर टांगल्या बघा गाईच, इथं बकर टांगल्या.
बघ, आजपासून आम्ही चिकन खाणार आहे. काल मास, बोंबील बिंबील सगळं खाव.
हा काल मास आमच्या नदीवर भेटते ना, मी नदीवर जाऊ आणि पकडू.
आपे वारंबील आणि छोटं छोटं काल मास काल मी बघलं ना.
हा हा अरे काल मासं नसतील ते, चेंड असतील, चेंड त्याच्यापासून बेरका तयार होतात.
मग आणि चेन चेन नसेल, चेन नाही आहेत, मास तसली आहेत.
मग मग असले आहेत पकड ना.
पकडला रुईनी.
हा चला आज आमची सुद्धा गटारी आहे आणि चला आता घेतो मी थोडासा बकऱ्याचा मटन, त्याच्यानंतर घेऊ आपण काहीतरी, बघू तिथे जाऊ चिकन मच्छन मच्छी मटन बोललो. <laughs> चला यो बघ गाडींच्या उतरत नाही का रे, उतरत नाही, पट नाही काय याला बकऱ्याचा मटन पटत नाही, तो वास येतो, वास वास <laughs> वास येते बोलतो वास येतो. आता बकऱ्याचा मटन आणि नंतर घेता चिकन, मग जाऊ थोडीशी कोलबी यायची कोलबी. चला आता आलोय कळम जवळ आलोय आणि भाईचा दुकान तर लय फॉर्मला 2 वर्षां वाटतं मला तर असं वाटतं ना, ही जवरी मोठी बिल्डिंग उभी आहे ना तवरी झेल वाटतं लिहे का ना, कारण की जवरा पण पलावाची जी पब्लिक आहे ती सर्व इथेच येते. आणि जस्ट आता मी कोलबी आणि चिकन सुद्धा घेतलेला आहे आणि भाईचा लय दिल नाद खुला, म्हणजे दिल लय मोठा भाईचा. <laughs> चला आता जाऊ आपण पार्टी करायला, बघू मॅकचा तर फोन आलाय, मॅकला तर गाडीमध्ये बसल्याच्या नंतर विचारतो कुठे जायचं आपल्याला पार्टी करायला. तो बोलला तर ये तिकडे, तर मग तिकडे जाणार आहे मी. तर पापलेट घेतो, तर पापलेट आता जस्ट संपलेले आहेत. लय लवकर संपला रे. हा हा गटारी या काय, या या काय कटला बाबा बाबा नको कटला. कालच्या बिलची संपली का? खरं एक दोन भेटल दे मग, एक दोन असेल तर. तर चला आता जाऊ आपल्या गाडीमध्ये बसू आणि निघू आपण आपल्या घरी जायला. अरे मला वाटलं मामाच दुकान तर नाही टेकलं आमचे. <laughs> यो एक मामूस ना यो एक मामूस, पण मामाच्या दुकानात काही मला कपड्याच्या ऍड करायला जायला भेट नाही. पण
भाई कधी वेळा चांगला असेल तुला, तू येणार नाही भाई, मामाच्या नाही येणार तू, बाकी जाशील तू.
गाईस ऍड करायला नाही भेटली मामाची ते.
हा,
आता मामाच्या दुकानाचा ऍड आहे, ऍड्रेस सांग, ऍड्रेस सांग.
Shri Ganesh collection, star colony, Sagaon, Shri Ganesh collection.
सुन्या भक्ताचे मच्छीच्या दुकानाचे वरती, हा समोर समोर.
हा, मित्तल वाईन शॉपच्या समोर. हा, कधी पण या होलसेल रेट मध्ये कपडे भेटतील.
हा चालेल,
आपल्या आगरी कोळी लोकांचं दुकान आहे भाई, मराठी माणसं दुकान आहे, आगरी माणसं दुकान आहे. लवकरात लवकर या.
तर नक्कीच जा आणि भाईच्या आपल्या मामाच्या दुकानाला व्हिजिट करा. ए मामा बस झाली गावरी कोलबी जास्त, <laughs> मामाने जास्त कोलबी घेतली माझ्या सुख सकाळचे वाटतं जास्त गाऊन गरम झाल्या जुलाब लागतील.
जास्त घेतली. आपण.
अरे उद्या तर श्रावण आहे ना.
नाही, उपवास, सॉरी सॉरी, आजचाच दिवस.
आजचाच दिवस. रुपांश, तुला आहे का श्रावण? नाही, माहित नाही त्याला. श्रावण माहित नाही त्याला.
श्रावणच माहित नाही.
नहीं रे, तेरे को मालूम है ना श्रावण? अरे तू, अरे तेरे को क्यों नहीं मालूम? तू तो अभी टेंशन में आएगा कल से. तर याचा यो का टेन्शन मध्ये येईल तर याचा धंदा लो होणार आता.
मेरे हाथ में होता ना तो श्रावण को मैं 2 दिन में कर देता, 2 दिन में खत्म.
हा क्या? तर काही आता याचा कसं उद्यापासून श्रावण चालू होणार आहे, गणपती, त्याच्यानंतर नवरात्र सुद्धा येतील. मग याचा धंदा तर डाऊन होईल 2 महिने. त्याला आता चादर घेऊन घरात झोपाचाच आहे.
तो टेन्शन मध्ये आले.
तो आजपासूनच टेन्शन मध्ये आले. त्याला असं झालं असेल, ही मच्छी म्हणजे सगळं संपता तर बरा होता ना रे. हा लय घरात जाऊन झोपायला मस्तपैकी. चला गाईस, पाऊस आले इथेशी म्हणून थांबले. ही पलावा इथेशी ना, थोडे दिवसांनी आपण पण या इथे राहायला, म्हणजे जेव्हा आपल्या घराचं काम चालू.
दोन फ्लॅट नावावरती आहे.
हा?
दोन फ्लॅट देतोय ना, दोन फ्लॅट नावावरती आहे त्याच्या, हे खोटा बोलतोय.
<laughs> नाही नाही रे, असं काही नाही आहे. जेव्हा आपला होईल ना तिकडचं काम, तेव्हा आपण पण इकडे जाऊ. म्हणजे तिकडे घरात तिकडे बंगल्याचं काम चालू होईल आणि मग इकडे राहायला लागेल ना, शेवटी घर चेंज करायलाच लागेल आपल्याला. तर चला आता आम्ही जातो आमच्या गाडीमध्ये बसतो मस्तपैकी. रुपांश भाईला लागले थंडी. <laughs> चला आता आलोय भाजीच्या दुकानामध्ये आणि मस्तपैकी आता कोथमीर मिरच्या घेताव. इथं आहे कोथिंबीर, करीपत्ता, मिरच्या. अरे पानी बाद में पी रहे, पहले दे हम लोग को. बारिश हो रही है, भूख लगी है, गटारी मनाने क्या है भाई, तुम लोग ऐसा क्यों कर रहे हैं?
ना भाई को फटाफट.
देख ना, भाई को फटाफट नहीं दे रहा. भाई ने खाया है विमल तो कुछ बोलता भी नहीं है. <laughs> हंसता तो भी. <laughs> इधर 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 बोल ना बाबू, I love you, ऐसा बोल. <laughs> मालूम है क्या, वो विमल खा के एक रील बनाता है. विमल खा के एक जन रील बनाता है, मालूम है क्या? अरे ऐसा विमल डालता है मुंह में और ऐसे बोलता है, बाबू I love you, Babu good morning, Babu good night. हाँ ऐसा बोलते, तेरे को एक दिन रील दिखाएगा उसका. रुपांश झेचाल मग भेंडी आज ना वांगी विंगी ती तशी चांगली. आजचा ब्लॉग म्हणजे लय खतरनाक. लाईफ मधून पहिल्यांदा आले मिरची कोथमीर विथमीर न्यायला. <laughs> सकाळी सकाळी गटारीच्या दिवशी आपली गाडी झाली पंक्चर. काय करणार राव. हे कितना पंक्चर है रे? तीन. किल्ला किधर है वो? पहले वाला किल्ला किधर है? दिखा. गाईस, यो बघा खिल्ला, इकडे बघा खिल्ला. और दुसरा खिल्ला किधर है?
नहीं निकाला.
हा थांबा, दुसरा पण खिल्ला दाखवतो तुम्हाला.
अभी नहीं निकाला.
इकडे बघा खिल्ला कसा काम ना. याला बघा, अजून एक खिल्ला आहे हो बघा. आयला कैसा निकालेगा रे वो?
छोटा है क्या है क्या बडा है? अरे सेम गाईज, सेम. हे बघा, सेम खिलत दोन्ही पण. कसं भरल्यान काय माहिती. ती गाडी होती कुठं उभं तिथं टॉसल्यान किल्ले सांगता नाही कोण काही भी करू शकतं, कारण की आपल्याला माहित है जलने वाले बहुत है, बहुत देख रहा है, कुछ भी हो सकता है. शायद तो मेरे को ऐसा ही लग रहा है, ये तो कुछ अलग ही हो रहा है. एकच टायराला तीन खिलत, एकच टायराला तीन. हे बघा रुपांश, किती खिलत?
तीन.
तीनच ना? मा आ कवा?
आपले आप ते दिसते, मी बघलाय किल्ला स्वतःचा ते दिसण्या मग चांगला ना, जाऊ दे.
ते दिसण्या बघला. हा काय निव्वल थाप मारली आणि
ना खरंच.
सो चला, दातिवली गावामध्ये आलो आणि गटारीच्याच दिवशी आपल्या बाबांचं दर्शन झालेलं आहे. आपला मित्र आपल्याला भेटला आहे ना. आज खास गटारी निमित्ताने आज पार्टी देणार आहे आपला भाऊ मॅक जिवळाक त्याचा.
दातिवलीला पार्टी आता माझं 3 महिने खायचं नाही ना.
हो, तसा आपला मित्र देवा, त्या दिवशी देवाच्या घरी सुद्धा पार्टी होती, पण माझा उपवास चालू होता. तर चला, आपले दोन मित्र जीवाचे एनी टायमाला आपल्या सोबत असतात, ते आपले मित्र खरे. तर भाऊ, बरा झाला तू भेटलास, साईबाबाचं दर्शन तरी घेऊन ना. मॅक, तू कर ना, खाला नाही ना अजून काही तुम्ही?
मग मी मी काहीच नाही खाला.
हा, तिकडे आपली लाल परी इकडे उभी.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
साईनाथ महाराज की जय. तर चला, साईबाबांचं दर्शन घेतो न मग गटारीला सुरुवात करतोय आम्ही.
आणि मग मंदिराने पण विचारतो कमेंटमध्ये, तुम्ही काय काय खाल्लं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे कधी स्पेशल होता.
सगळे सांगा आहे हा, सगळे सांगा कोणी कधी खाल्ले. तुम्हाला माहिती आहे, मी तर दाखवले कोलबी.
मंदिराने.
<laughs> सॉरी साईबाबा, पहिलं पाया पडताव. पहिलाच आमचा मेनू आलेला आहे.
मोमोज.
मोमोज, मोमोज.
मोमोज, मोमोज. पेंढर कॉलेजला जायची गरज नाही.
तसे का उंदराची पिल्लीत दिसतात ती.
बनवले ना रे घरांची, तशीच बनतात.
चटणी कसली आणली आवरी गरम गरम वापा बा.
Tomato ketchup.
Tomato ketchup.
घरान बनवले घरान.
Okay okay okay. तर चला गाईच, लाईक गरम गरम निघतं. आता सगळं मेनूंचंच फोटो दाखवू तुम्हाला, बाकी काहीच नाही. आम्ही काही असं काही दारू बिरू नाही पेत इकडं. राधे राधे.
हा, हे काय दाख हा.
हा.
नाही, पण थोडासा खाणार आज ना.
हा, खाव खाव भाई, आज खावच.
नॉनव्हेज खाणार भाई.
उपास सुटले भाई अवकालीचा, 2 महिन्यांच्या सॅमी कालांचा.
8 आयटम म्हणले ना तुला, 8 आयटम खायला.
बाबा बाबा, चला मग जाऊ. फायनली आता आपला जेवण आलेला आहे आणि गाईज, तुम्ही बघू शकता आजच्या जेवणाचा मेनू म्हणजे आज मॅक कडून आहे आणि मॅक भाऊनी मला पार्टी दिलेली आहे.
काय सांगू ग?
सांग आता, सांग, तूच सांग.
येईन बघ, काय काय दाखव इथे, दाखव बघ.
हे बघ, पहिले दाखवत.
हे बघ, ओजरी, डालमुंडी, सुका चिकन, मटन, यो ओला मटन, आपला ओला चिकन, यो गुरदाडा पोरा बकऱ्याचा माहित आहे ना, गुरदाडा पोरा असतो त्या, यो मटन.
हा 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 हा. हा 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 हा. लिव्हर पेटा मटन.
हा येईन बी तो तसाच आहे. आणि कोलबी नाही आणली कारण की कोलबी घरा मस्त बाई लक्षात येते.
कोलबी आणले मिनी घरा सा रच्चे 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 बाई.
हा रच्चे इथं बरोबर आहे विषय बरोबर आहे. आता जेवूया आणि मस्त पुढच्या कार्यक्रमाला निघूया नाही काय?
हा चालेल.
आता तुम्हाला थोड्या वेळात आमची वहिनीचं दाखवतील, सॅमी तुम्हाला दाखवेल आमच्या घरांची लोकांना. तोपर्यंत आम्ही जेवून घेतो जरा.
तर चला आता आम्ही घेऊ मस्तपैकी जेवण एकदम मस्त पोट भरून. चला तर आता आम्हाला मस्तपैकी तर जेवण पूर्ण गरम करून आणलेलं आहे आणि ह्यो जो जेवण मॅकने धाब्यावरून आणलेला आहे. आणि चला लहानापासून मॅक इथेच यांच्याच घरी होता आणि त्याला एकदम मुलासारखा इथे सांभाळतात ती लोक. आणि चला आता आपण दाखवू त्यांची वहिनी.
लास्ता नाही सा
आईसा लाजतान लाजू नका या पोरे, आपलाच गाववाला.
ही आत्या आमची,
<laughs> ही आत्या आणि ही आई अक्षयची मम्मी.
आत्या आई आई अक्षयची मम्मी. वहिनी आहे इथं. वहिनी लाजता.
आणि वहिनी कुठे राहिली?
अरे माहित आहे ना वहिनीचा काव बी कुठले कुठे देवाची बायको बी तशीच लाजते.
हा असं असं हो.
वहिनीचा असल्यावर लाजतानाच येत नाही ब्लॉग मध्ये, बघता ना तुझं ब्लॉग वगैरे.
वहिनी, अरे काय वहिनी, ये ये इकडे ये. आता ही वहिनी, आता मी वहिनीची वलक सांगताय का. लग्नाच्या अगोदर मी आपल्या सखाराम शेठ शाळेवरती रिक्षा वासाचो आणि मी शाळेंचे पोरं सोडायला जायचो, तेव्हा ही वहिनी कॉलेजला यायची तिथशीन.
हा पण तुम्ही बरोबर ओळखला एवढ्या वर्षांच्या.
मा बाई वलकला म्हणजे गावाच्या बाजूचाच माणूस वलकू नाही शकत मी, हे असा का मग.
हा बरोबर. दुसरा आणि कोला किती लांब. हा बरोबर.
आणि तेव्हा मी शाळेवर रिक्षा घेऊन जायचो तेव्हा ही वहिनी यायची.
म्हणजे जुनी आठवण रिक्षाची आहे.
हा जुनी आठवण.
बरोबर आहे नाही काय?
मग तर चला आता आम्ही जेवतो, जाम पोटाला भूक लागले.
चला आता जेवून घेऊया आपण.
2 महिन्यांच्या वय, 2 महिन्यांचा उपवास सोडता, आज उपवास सोडता बोलला तर विषयच नाही.
जरा उपवास होता 2 महिने
इकडे बघा ह्यो विषय बघा. तर चला आता जेवू आपण मस्त पोट भरून. चला मस्त पैकी पार्टी केली आम्ही, जबरदस्त पार्टी केली आणि खूप भारी वाटला बरेच दिवसांच्या.
ना.
मॅकने पण आवडा भारी आयटम म्हणलेलं म्हणजे जबरदस्त वाटला आणि अख्खा पोटच भरला आता.
तुला अजून काहीतरी दाखवू का? पोट भरलं तर भांडावं खाली करायला.
<laughs> पका मेंटर रे मॅकला.
पाहुण्या
नाही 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 नाही, ही सोय तुझी केली कारण की रच्ची तू कावा ती पण वाचता येतच ना, बरोबर ना? याही तुझ्यासाठी केली, तू रच्ची किती बी वाचता येतच ना, त्यासाठी तुझ्यासाठी सोय केलेली आहे. तर चला काय आता आम्ही चाललो घरी. घरी जाऊन सुद्धा रात्री परत आपल्याला आम्हाला गटारी करायची आहे.
मस्त आम्ही.
आणि आता आज पूर्ण माझी फॅमिली पण दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये, बघा आमची फॅमिली.
हा सर्व आज काय काय असेल गटारीमध्ये.
पण आमच्या फॅमिलीला कसं आवडत नाहीये हे ब्लॉगमध्ये यायचा व्हिडिओ. ॲक्च्युली त्यांना बोलता येत नाही लाजतान.
लाजतान लाजतान ते.
तरी पण मी सकाळी सकाळी काकाच्या मुलाला घेतलाच ब्लॉगमध्ये, तो मोठा आहे. पुढच्या वर्षी नक्की तुम्हाला लग्नाला सुद्धा बनवेल.
आई बघ, आई बघ, आई आई कुठं गेली ते?
ही आई कुठे गेलती तू?
हा क्लासला
क्लासला जोराला गेलती? हो. तर गाई सगळी जण ब्लॉग बघताना आणि मी पण पहिले असं लहान होतो तेव्हा मी पण असंच केलं होतं.
बघता तुझं
बघा याई पण मला आज लहानपणीची माझी आठवण करून दिली. बाई चिपल्या, हे मी एकदा खेळून दाखवू का? आम्ही खेळता कशी केले पहिला.
असंच ना?
इथल्या.
हा, इथल्या. पहिले याच्यान कसा?
पहिल्यांशा पहिला, दुसरा, तिसरा.
अरे असा ना, आपला कसा गेलता असा. हा हा.
आता आता हा पक कला.
अरे कसा?
चिप्पी घेऊन जायची आहे ना.
अरे अशी अशी टाकायची, अशी अशी मा ही नवीन केलं, ही नवीन लाईन नवीन केलं ही.
परी दाखव, परी दाखव. नाही, तशीच आहे.
बघू ना. हा.
इथल्या असं. एक, दोन, तीन. चिप्पी किती? पाच, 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 पाच.
पाच पाच बोललो किती? पाच पावलांना जायचा का बाबा?
नाही, यो वेगळा खेळला. मग आमच्या ह्याच्यात कसा होता माहितीये का? अशी चिपी टाकायची, अशी चिपी टाकायची, ती मधी इथं अशी.
हा हा, बरोबर तसा होता आपल्या टायमाला. बरोबर बोलला, बरोबर बोलला तू.
असं केला होता
असा होता बरोबर.
कसा परफेक्ट ना? हा.
बरोबर आहे, चल.
चला जाऊ आम्ही आता घरा. गटारी बिटारी येते ना, बोलवा जावा बिवाला आम्हाला भूक लागले.
<laughs> मम्मी कुठे आहे रे मम्मी?
या ना. आम्ही सांगितलं नाही, आम्ही सांगितलं नाही, तुम्ही बोलवायला पाहिजे.
उठवली का? उठली मम्मी?
हे इकडे बघ, काजू दाखव दे, काजू हसून दाखव.
दिवाळीचा काजू.
दिवाळीचे काजू फल्लार बनवले आणि फल्लार.
<laughs>